खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदाच्या अडीच वर्षाच्या काळासाठी येत्या सोमवार दिनांक सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता नगरपंचायतीच्या सभागृहात निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक संदर्भात खानापूर नगरपंचायतीच्या वीस नगरसेवकांना माहिती देणारी नोटीस देण्यात आली आहे. पुढील अडीच वर्षाच्या काळासाठी नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष ही दोन्ही पदं सामान्य महिलांसाठी आहेत. त्यामुळे खानापूर नगरपंचायतीवर महिला राज्य दिसून येत आहे. खानापूर नगरपंचायतीवर वीस नगरसेवक आहेत, त्यापैकी नऊ महिला नगरसेविका आहेत. या नऊ नगरसेविकांपैकी तीन नगरसेविका नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. इच्छुक नगरसेविकामध्ये नगरसेवक चार वेळा नगरसेविका व एकदा उपनगराध्यक्ष म्हणून सेवा केलेल्या मेघा कुंदरगी, पती पत्नी म्हणून नगरसेवक असलेले नगरसेवक प्रकाश बैलूरकर यांच्या पत्नी मीनाक्षी बैलूरकर, तसेच खानापूर तालुका भाजपचे सेक्रेटरी गुंडू तोपिनकट्टी यांच्या पत्नी राजश्री तोपिनकट्टी यांच्या नावाची खानापूर शहरात चर्चा जोर धरत आहे. यावेळी भाजपच्या वरिष्ठांकडून मीनाक्षी बैलूरकर यांचा प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे बहुमताचा अंदाज बांधला जात आहे. तर जेडीएसच्या नेत्या नगरसेविका मेघा कुंदर्गी यांनी बहुमतासाठी प्रयत्न सुरू केले. खानापूर नगरपंचायतीच्या नूतन नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत वीस नगरसेवक तसेच आमदार विठ्ठलराव हलगेकर, खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी असे एकूण बावीस मतदारांना निवडणुकीचा अधिकार आहे. या निवडणुकीत सोमवार दिनांक सव्वीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदासाठी अर्ज स्वीकारले जातील. त्यानंतर अर्जाची छाननी पार पडल्यानंतर दुपारी तीन वाजता निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार प्रकाश गायकवाड हे काम पाहत आहेत. तेव्हा खानापूर शहरातील नागरिकांचे लक्ष नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीकडे लागून राहिलंय.